भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आज ज्यांची आठवण आपण काढतो आहोत, ज्यांनी खऱ्या अर्थानं समाज सुधारणेच्या माध्यमातनं स्त्री शिक्षणाची दालनं ही स्त्रियांकरता उघडली, असे महात्मा ज्योतिबा फुले यांना मी आदरांजली अर्पित करतो आणि सोबतच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना देखील मी नमन करतो. आजच्या या आपल्या सभेमध्ये मंचावर उपस्थित आपले सन्माननीय अकोल्याचे खासदार अनुपभाऊ धोत्रे, माजी खासदार अनंतरावजी देशमुख, आमदार आणि या वाशिममध्ये अतिशय चांगलं काम करतायत असे श्यामभाऊ खोडे, आमच्या कारंजाचे आमदार सईताई डहाके, आमचे अतिशय आदरणीय असे आमदार बाबूसिंग महाराज, आमदार अमित गोरखे, माजी आमदार विजयराव देशमुख आणि लखन मलिकजी, जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम चितलांगे, श्री राजू पाटील राजे, श्री नकुल देशमुख, माजी आमदार पुरुषोत्तमजी राजगुरू, श्री नरेंद्र गोलेच्छा, आपले वाशिमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंजिनियर अनिल केंदळे, मंगरुळपीरचे आपले उमेदवार श्री दिलीप रत्नपारखी, त्याचप्रमाणे रिसोडचे आपले उमेदवार श्री भगवान क्षीरसागर, कारंजाचे आपले उमेदवार निशाताई गोलेच्छा आणि मालेगावचे आपले उमेदवार श्री नागेश बळी, श्री अशोक हेडा, कविताताई खरात, मनीष मंत्री, गणेश खंदाळकर, सुरेश भाऊ लुंगे, गोपाल पाटील, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, सर्वप्रथम मी या ठिकाणी वाशिमचं आराध्य दैवत श्री बालाजीच्या चरणी नतमस्तक होतो. त्याचप्रमाणे पोहरादेवी, आई चामुंडा देवी, नरसिंह सरस्वती महाराज, सखाराम महाराज, श्री नाथनंगे महाराज, श्री विश्वनाथ महाराज या सर्वांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन वाशिममधल्या सर्व आपल्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या माता भगिनी आणि बंधूंना मी प्रणाम करतो. आज खरं म्हणजे वाशिम जिल्ह्यामधील ज्या काही आपल्या नगरपालिका नगरपंचायती आहेत त्याच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी मी आलो आहे. आपल्याला कल्पना आहे 2 तारखेला ही निवडणूक होणार आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक हे या ठिकाणी या निवडणुकीमध्ये उभे आहेत. खरं तर आपल्याला कल्पना आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं, या संविधानामुळे एक लोकशाहीची व्यवस्था आपल्या देशामध्ये तयार झाली. या लोकशाहीने आणि या संविधानाने सर्वात महत्त्वाचं जर काही केलं असेल तर प्रत्येक व्यक्तीला एक मताचा अधिकार दिला. अगदी टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानीलाही एकाच मताचा अधिकार आहे आणि सामान्यातल्या सामान्य माणसालाही एकाच मताचा अधिकार आहे. आणि हा जो अधिकार आहे या अधिकाराच्या माध्यमातून आपल्याला एक जबाबदारी देखील मिळालेली आहे, जी जबाबदारी आपले राज्यकर्ते निवडण्याची आहे. शेवटी दिल्लीमध्ये लोकसभेत कोणी राज्य करायचं हे आपण ठरवतो, मुंबईमध्ये विधानसभेच्या माध्यमातून कोणी सरकार चालवायचं हे आपण ठरवतो आणि आपल्या शहरातलंही सरकार कोणी चालवलं पाहिजे याचाही निर्णय करण्याचा अधिकार हा या लोकशाहीने आपल्याला दिलेला आहे. या संविधानाने सगळ्यात मोठा बदल जर काही केला असेल तर पूर्वी राणीच्या पोटी राजा जन्माला यायचा, राणी ज्याला जन्म द्यायची तो राजा व्हायचा. पण आपल्या संविधानाने आता सांगितलं की राणीच्या पोटातून राजा जन्माला येणार नाही, मताच्या पेटीतून राजा जन्माला येईल. आणि आता मतदानाच्या माध्यमातून आपली सेवा करण्याकरता आपण आपले नेते या ठिकाणी निवडतो. आणि म्हणून या निवडणुका अतिशय महत्वाच्या आहेत. 5 वर्षाकरता आपल्या शहराची धुरा कोणाच्या हातात द्यायची, आपल्या शहराचा विकास, आपल्या शहरामध्ये सामाजिक आर्थिक परिवर्तन हे कोण घडवू शकतं याचा निर्णय करण्याची खऱ्या अर्थाने निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये आपल्या समोर आला असताना आपण पाहिलं असेल या संपूर्ण प्रचारामध्ये कुठेही मी कुठल्या पक्षावर टीका करत नाही, कुठल्या विरोधकावर टीका करत नाही, कोणाचं उणं दुणं सांगत नाही. याचं कारण काय आहे? मी एक सकारात्मक मत मागण्याकरता आलो आहे. आमच्याजवळ कार्यक्रम आहे, ज्याचा जो कार्यक्रम नसतो त्याला टीका करावी लागते. आमच्याकडे महाराष्ट्र विकासाचा आणि प्रत्येक शहराच्या विकासाचा कार्यक्रम आहे, त्याची एक ब्ल्यूप्रिंट आहे. शहर कसं बदललं पाहिजे, त्याकरता काय केलं पाहिजे, या संदर्भातले सगळे आराखडे हे आमच्याजवळ तयार आहेत आणि ते आराखडे घेऊनच आम्ही जनतेपुढे जातोय आणि एक सकारात्मक मत हे त्या शहराच्या सामाजिक आर्थिक परिवर्तनाकरता या ठिकाणी आम्ही मांडतोय. आपल्याला माहिती आहे, आपल्या देशामध्ये स्वातंत्र्यानंतर सातत्याने हा विचार होता की भारत हा गावांमध्ये राहतो, त्यामुळे गावांचा विकास झाला पाहिजे. आणि खरंही आहे, भारत हा गावात राहतो, गावांचा विकास हा अत्यंत महत्वाचा आहे. पण त्याचवेळी आपले राज्यकर्ते विसरले की भारतामध्ये शहरही आहेत, या शहरातही लोक राहतात, त्यांनाही काही ना काही व्यवस्था करावी लागेल, त्यांच्या मूलभूत सोयी कराव्या लागतील. आणि म्हणून दुर्दैवाने आपल्या देशामध्ये जवळजवळ 60 वर्ष त्या ठिकाणी शहरीकरणाची कोणी चिंताच केली नाही, शहराकरता योजना देखील तयार झाल्या नाहीत. एकीकडे मोठ्या प्रमाणात लोक शिक्षण, आरोग्य आणि रोजगार, अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत सोयींकरता शहराकडे जात होते, पण आम्ही शहरीकरण अभिशाप आहे असं समजून शहराचं नियोजनच करत नव्हतो. परिणाम काय झाला? आपण कुठली शहरं बघा, लोक शहरामध्ये गेले, राहायला जागा नाही, मग अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम तयार झाले, शहरामध्ये घनकचऱ्याच्या थप्प्या लागल्या, कारण कचऱ्याचा निचरा करण्याची व्यवस्था आपण केली नाही. शहरामध्ये नाल्या निघाल्या, त्या नाल्यांमध्ये आपला मैला वाहून जाऊ लागला, त्यांनी घाण झाली, त्यांनी मच्छर झाले, त्यांनी रोगराई झाली, तेच पाणी आपल्या नदीमध्ये गेलं, आपल्या नाल्यांमध्ये गेलं, आपल्या तलावांमध्ये गेलं, आपल्या विहिरींमध्ये गेलं, आपले जलस्रोत त्या ठिकाणी प्रदूषित झाले, आपल्या जमिनी प्रदूषित झाल्या. एक प्रकारे आपलं सगळं जीवनमान हे त्या ठिकाणी शहरातलं खाली खालीच जात गेलं. पहिल्यांदा या देशामध्ये 2014 साली ज्यावेळी मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री झाले, त्यावेळी मोदीजींनी सांगितलं, भारत हा जसा गावात राहतो तसा तो शहरांमध्येही राहतो. जसा गावाचा विकास करतोय आपण तसा शहरातही मूलभूत सोयी तयार कराव्या लागतील. मोदीजींनी सांगितलं, देशाचा 65% GDP हा शहरांमध्ये तयार होतो. वस्तू आणि सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती ही शहरांमध्ये तयार होते. त्यामुळे शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला एक संधी समजा आणि आपल्या शहरांमध्ये मूलभूत सोयी उभ्या करा, ज्यातनं लोकांचं जीवनमान देखील चांगलं होईल आणि अधिकच्या संधी आपली शहरं तयार करू शकतील. आणि म्हणून पहिल्यांदा मोदीजींनी आपल्या केंद्र सरकारच्या माध्यमातून शहरांकरता योजना चालू केली. स्मार्ट सिटीची योजना, अमृत सिटीची योजना, स्वच्छ भारतची योजना, अशा वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शहरांच्या विकासाकरता लाखो कोटी रुपये देणं हे मोदीजींनी सुरू केलं. आपणही आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्यानंतर या सगळ्या योजनांमध्ये आपल्या योजना मॅचिंग केल्या आणि आपल्या शहरांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं परिवर्तन आपण सुरू केलं. आज खऱ्या अर्थानं आवश्यकता काय आहे? आवश्यकता आहे प्रत्येक शहरामध्ये त्या ठिकाणी मुबलक पाणी आणण्याची. आत्ताच आमदार साहेबांनी सांगितलं की उन्हाळ्यानंतर आमच्या वाशिममध्ये 10-10 दिवस पाणी त्या ठिकाणी येत नाही, कारण ज्या ठिकाणून आपल्याला पाणी मिळतं त्या ठिकाणी यापेक्षा अधिक पाणी उपलब्ध नाही. तिथे आपण उंची जरी वाढवली तरी देखील त्या ठिकाणी पाणी जमा होत नाही. त्यामुळे एक नव्याने योजना तयार करण्याची आवश्यकता आहे. आज आपल्याला अशा प्रकारच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, सांडपाण्याच्या योजना असतील, भुयारी गटार योजना करून त्या भुयारी गटारातला सगळा मैला एका ठिकाणी जमा करून त्या ठिकाणी सिवेज ट्रीटमेंट प्लांट तयार करून त्याच्यावर प्रक्रिया करायची, मैला बाजूला काढून त्यातनं खत तयार करायचं, शुद्ध पाणी जे आहे ते आपल्या नदी नाल्यांमध्ये सोडायचं, अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला करायची आहे. या सगळ्या व्यवस्थांकरता आता मोदीजींनी अमृतच्या माध्यमातून 50,000 कोटी रुपये आपल्याला महाराष्ट्राला उपलब्ध करून दिले आहेत. त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. आमदार साहेब, तुम्ही जे जे या ठिकाणी प्रस्ताव तयार केलेले आहेत त्या सगळ्या प्रस्तावांना आम्ही मान्यता देऊ. आणि केवळ वाशिमच नाही, वाशिम असेल, कारंजा असेल, रिसोड असेल, मालेगाव असेल, मंगरुळपीर असेल, या प्रत्येक ठिकाणच्या चाहे त्या पिण्याच्या पाण्याच्या योजना असो, सांडपाण्याच्या योजना असो, भुयारी गटाराच्या योजना असो, रस्त्यांच्या योजना असो, उद्यानाच्या योजना असो, घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाच्या योजना असो, आता चिंता करण्याचं कारण नाही आहे. आपल्या सगळ्या शहरांकरता आपल्या कचऱ्यावर तो कचरा जमा करायचा, त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि कचऱ्यातनं कोळशासारखे पेलेट्स तयार करायचे, कोळशात त्या कचऱ्यातनं गॅस तयार करायचा, अशा पद्धतीच्या योजना आता आपण तयार केल्या आहेत. आणि त्या योजनांकरताही निधी आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता उपलब्ध होणार आहे. आणि म्हणूनच आपली शहरं बदलण्याकरता आता आपल्याकडे नीती पण आहे, आपल्याकडे निधी पण आहे आणि आपल्याकडे नियत पण आहे. या तीन गोष्टींच्या आधारावर आपल्या शहरांमध्ये आपल्याला परिवर्तन करायचं आहे. आणि मग हे जर परिवर्तन आपल्याला करायचं असेल तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असले तर परिवर्तन करणं हे सोपं जाईल. याचं कारण भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षांच्या माध्यमातून मोदीजींचा आणि राज्य सरकारचा अजेंडा हा नीट आपल्याला राबवता येईल. आज आपलं या ठिकाणी जर सरकार असलं तर त्यांच्याकडनं एखादी कमतरता राहिली तर आम्हाला त्यांना सांगता येईल की हे चालणार नाही, तुम्हाला योग्य पद्धतीनं काम करावं लागेल. दुसरं कोणी असलं तर आम्ही कितीही पैसा दिला आणि तो पैसा त्यांनी त्यांच्याच जवळ मुरवला आणि तुमच्यापर्यंत पोचूच दिला नाही तर आमच्या योजनांचा फायदा काय आहे? आमच्या योजना तुमच्यापर्यंत पोचवायच्या असतील तर ही नगरपालिका जी आहे ते एक उपकरण आहे. आम्हाला नगरपालिकेची सत्ता केवळ भाजपचा झेंडा किंवा कमळाचा झेंडा लावायचा आहे एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे. केवळ कोणाला तरी नगराध्यक्ष बनवायचा आहे एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे किंवा या ठिकाणी केवळ आम्हाला खुर्च्या तोडायच्या आहेत याकरता ते नाही आहे. तर आमच्याकरता प्रत्येक नगरपालिका ही सामाजिक आर्थिक परिवर्तनाचं एक साधन आहे की ज्याचा उपयोग करून तिथल्या गरीबातल्या गरीब माणसाच्या जीवनात आपण काही ना काही सकारात्मक बदल करू शकतो, लोकांचं जीवनमान हे आपण उंचावू शकतो. आणि म्हणून या इलेक्शनमध्ये, या निवडणुकीमध्ये हा एक विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही तुमच्यामध्ये आलेलो आहे. आज आपल्याला माहिती आहे, आपल्या सरकारने निर्णय घेतला आणि लोक जे अतिक्रमण करून त्या ठिकाणी राहतात, झोपडपट्टीमध्ये राहतात, या सगळ्यांची अतिक्रमण नियमित करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्या सगळ्यांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचा निर्णय आपण घेतलाय. आणि एवढंच नाही तर मोदीजींनी सांगितलं, जो झोपडपट्टीत राहतो त्यालाही मालकी हक्काचा पट्टा द्या, जो गरीब आहे त्यालाही मालकी हक्काचा पट्टा द्या, जो कच्च्या घरात राहतो त्यालाही मालकी हक्काचा पट्टा द्या. आणि या सगळ्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 2.5 लाख रुपये घर बांधण्याकरता देखील द्या. ही मोदीजींनी आपल्याला योजना दिलेली आहे. त्यामुळे गरीबाच्या जीवनात परिवर्तन करायचं आहे. आपल्याला झोपडपट्टी मुक्त शहरं करायची आहेत. याचा अर्थ काय आहे? झोपडपट्टी काढून नाही टाकायची, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या व्यक्तीलाही चांगल्या पद्धतीनं जगता यावं, त्यालाही पक्क्या घरात राहता यावं, त्याच्याही घरामध्ये त्या ठिकाणी वीज पाणी पोचावी, अशा प्रकारचं नियोजन हे या ठिकाणी आपण केलं आहे. खरं म्हणजे आमचा वाशिम जिल्हा हा आकांक्षी जिल्हा आहे. हा विकासामध्ये थोडा मागे राहिला. खरं म्हणजे रिजवरचा जिल्हा आहे, पण तरी देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाण्याची कमतरता किंवा सिंचनाची कमतरता आहे. पण आपल्याला माहिती आहे, मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना आपण बंधारे तयार केले, त्या बंधारातनं सिंचनाची व्यवस्था आपण केली, पण आता त्याच्या पुढे आपण जातोय. आपल्याला माहिती आहे, ज्यावेळेस मी नदीजोड प्रकल्पाबद्दल बोलायचो त्यावेळी लोक म्हणायचे शक्यच नाही, होऊ शकत नाही, 50 वर्ष होणार नाही. पण आता ती वेळ आली आहे. सगळ्या प्रकारच्या मान्यता आम्ही दिल्या आहेत. पुढच्या 4 ते 6 महिन्यामध्ये या नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भातलं आम्ही टेंडर देखील काढणार आहोत आणि याचे 2 टप्पे आपण केले आहेत. काही लोक म्हणतात आम्हाला वाशिम त्यात दिसतच नाही. अरे दिसेल कसं, ते नंतर जोडलंय, पहिल्या टप्प्यात ते नव्हतंच. ज्यावेळी आमच्या सगळ्या लोकांनी मागणी केली की तुम्ही बुलढाण्यापर्यंत चालले पण वाशिमपर्यंत आलं पाहिजे, त्यावेळी आम्ही सांगितलं ठीक आहे, आम्ही वाशिम देखील या नदीजोड प्रकल्पामध्ये त्या ठिकाणी टाकू आणि त्या माध्यमातून निश्चितपणे या वाशिममध्येही त्या ठिकाणी सिंचनाच्या सोयी करण्याचा निर्णय आपण घेतलाय. आज आपण बघा, एका समृद्धी महामार्गामुळे वाशिमला किती त्या ठिकाणी परिवर्तन होण्याची संधी मिळाली. आज वाशिम एकमेव शहर असं आहे की ज्याच्यापासून 2-2.5 तासाच्या अंतरामध्ये 4 एअरपोर्ट आहे. नागपूरचं एअरपोर्ट आहे, तुम्हाला अकोल्याचं एअरपोर्ट आहे, तुम्हाला संभाजीनगरचं एअरपोर्ट आहे, तुम्हाला नाशिकचं एअरपोर्ट आहे, अमरावतीचं एअरपोर्ट आहे. म्हणजे इतक्या जवळ सगळ्या गोष्टी आल्या. आणि आता तर आपले नेते माननीय गडकरी साहेबांनी या ठिकाणी ड्रायपोर्ट तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा ड्रायपोर्ट तयार झाल्यानंतर 99 जवळपास 100 किलोमीटर समृद्धी महामार्ग या ठिकाणून चालतोय. मी ज्यावेळेस समृद्धी महामार्ग घोषित केला होता त्याच वेळेस वाशिममध्ये येऊन सांगितलं होतं की तुम्ही समृद्धी महामार्ग होऊ द्या, त्यानंतर कशा प्रकारे लॉजिस्टिक आणि या ठिकाणी ड्रायपोर्टचं काम होईल ते बघा. आज ते आता काम सुरू केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात लॉजिस्टिकच्या माध्यमातून रोजगाराची निर्मिती देखील याच वाशिममध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल. शेवटी कनेक्टिव्हिटी अत्यंत महत्वाची असते आणि म्हणून कृषी आधारित उद्योगाचं एक जाळं आपल्याला या वाशिममध्ये उभं करायचं आहे आणि त्याकरता राज्याच्या सरकारने मोठा पुढाकार घेतला आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तर तुम्हाला हीच विनंती करण्याकरता आलो आहे, आम्हाला विकासाकडे जायचं आहे, केवळ राजकारणापुरतं राजकारण करायचं नाहीये. आपल्याला माहिती आहे आम्ही केवळ भाषण करणारे लोक नाही आहोत. जे जे बोलतो ते करतो, कधी मागे पुढे होतं, कधी उशीर होतो, कधी अडचणी होतात, पण केवळ निवडणुका जिंकण्यापुरतं बोलणे अशा प्रकारचे आम्ही लोक नाहीत. आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये आपण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक न भूतो असा दणदणीत विजय आम्हाला मिळवून दिला आणि हा विजय मिळाल्यानंतर काही लोक असं म्हणायला लागले की बघा आता भाजपला इतक्या जागा मिळाल्या, इतका दणदणीत विजय मिळाला, आता हे भाजपवाले लाडकी बहीण योजना बंद करतील. परवा आम्हाला 1 वर्ष पूर्ण झालं निवडून यायला, पण लाडकी बहीण योजना आम्ही बंद केली नाही. मी माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना सुरूच राहणार आहे.
पण त्याच वेळी या ठिकाणी अनिल भाऊ, तुम्हाला आणि आमच्या सगळ्या आमचे जे या ठिकाणी अध्यक्षाचे उमेदवार आहे या सगळ्यांना माझी विनंती आहे, तुम्ही तर निवडून येणारच आहात, पण निवडून आल्यानंतर तुम्ही प्रयत्न करा, आमच्या लाडक्या बहिणी या केवळ लाडक्या बहिणी राहणार नाहीत, तर त्या लखपती दिदी बनतील. हा कार्यक्रमही या प्रत्येक नगरपालिका क्षेत्रामध्ये तुम्ही राबवा. याचं कारण तुम्हाला हे माहिती आहे की मोदीजींनी लखपती दिदीचा कार्यक्रम आणल्यावर आम्ही सांगितलं होतं आम्ही 1 कोटी लखपती दिदी तयार करणार. मला सांगताना आनंद वाटतो, 50 लाख लखपती दिदी आम्ही तयार करून टाकल्या. अजून 50 लाख पुढच्या वर्षी आम्ही करणार आणि आम्हाला त्याही पेक्षा जास्त आमच्या महिला या लखपती दिदी या ठिकाणी करायच्या आहेत आणि त्यांना अधिकारिता देऊन त्यांच्या माध्यमातून एक सामाजिक आर्थिक परिवर्तन आम्हाला घडवायचं आहे. आज आपण सांगितलं होतं शेतकऱ्यांना आपण मोफत वीज देऊ, ती मोफत वीज दिली, आजही ती चालू ठेवली आहे. 5ही वर्ष आपण मोफत वीज देऊ आणि पुढच्या वर्षीपर्यंत त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की आपलं सोलरचं काम पूर्ण होईल. त्यानंतर दिवसा 12 तास 365 दिवस आमच्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून दिलेली आश्वासनं पूर्ण करणारे आम्ही लोक आहोत. मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, आमच्याकडे जो अजेंडा आहे त्या अजेंड्यावर काम करून शहरं बदलायची असतील, व्यवस्था बदलायची असेल तर या ठिकाणी येत्या 2 तारखेला कमळाचं बटन दाबा. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, 2 तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या आणि त्यानंतर 5 वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.